धाडसी करीना थापा या मुलीचा सर्वात आधी कौतुक आणि अभिमान व्यक्त करण्यासाठी आमची सिटी न्यूज सरसावली. बावीस मेच्या दिवशी करीना थापा या तरुणीची आईसह जंगी सन्मान करण्यात आला. याच कार्यक्रमात प्रमुख अतिथी असलेले मनपा आयुक्त देविदास पवार यांनी करीनाचे धाडस पाहून आपल्या भाषणाच्या माध्यमातून करीनाचे उच्च शिक्षणाचा सर्व खर्च मनपा करणार, यासोबतच amravati मनपा अग्निशमन दलाची फायर ब्रँड अँबेसेडर म्हणून घोषणा करण्यात आली. यावेळी मनपा आयुक्त देविदास पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
पूर्ण या करण्याच्या जीवनाकरता, भावी जीवनाकरता आपण दोन घोषणा केलेल्या आहेत. अ, काय सांगाल?
करीनासारख्या मुलींना ज्या बत्तीस फ्लॅटची बिल्डिंग होती तिथं दुसऱ्या माळ्यावर आग लागलेली होती, घरात कोणी नव्हतं, लॉक होतं, त्या लॉक तोडून त्या घरामध्ये शिरणं, ते शिरल्यानंतर धूर असताना आग असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी एंट्री करणं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यामुळे आग भडकते असं तिच्या लक्षात येणं की या ठिकाणचा तो गॅस पंप, गॅसचं जो हे आहे सिलेंडर आहे ते काढलं पाहिजे आणि तेवढा याच्यामध्ये एकटीनं जाऊन जी गॅस सिलेंडर काढला आणि त्या ठिकाणचा मोठा घटस्फोट म्हणजे आग अग्निशाची आग लागणार होती ती वाचवली. याच्याबद्दल हिचं अभिनंदन, स्वागत. आणि अशाच मुली, असेच माणसं माझ्या संपूर्ण शहरामध्ये पाहिजे आणि प्रत्येक वेळी प्रत्येक माणूस हा सुज्ञ असला पाहिजे की एखादी आपत्ती व्यवस्था घडली नाही पाहिजे आणि एखादी आपत्ती जर घडली तर त्याच्यामध्ये स्वतः स्वतःला वाचून इतरांना सुद्धा वाचवणं, तसंच मौल्यवान वस्तूंना सुद्धा वाचवणं आणि अशी आपत्तीची घटना रोखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असं चांगलं काम करीनानं केलं, तिचं अभिनंदन, शुभेच्छा. आणि असंच माझ्या शहरातले सगळे नागरिक तयार झाले पाहिजे, असे सुज्ञ राहिले पाहिजे, याच्यासाठी तिचं प्रशिक्षण संपूर्ण शहरामध्ये होणं गरजेचं आहे. म्हणून मोठ्या मोठ्या फ्लॅटच्या ठिकाणी हे करीना आणि माझे फायर ऑफिसर निश्चितपणे याच्यापुढे प्रशिक्षण देणार आहेत, ना-, नागरिकांनी सुज्ञ कसं राहावं आपत्तीच्या वेळेस म्हणून. त्यासोबतच ही ग-, गरीब घरची आहे मुलगी आणि हिला चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे, हिचं जीवन मोठं चांगलं झालं पाहिजे, या अनुषंगाने महापालिकेनं हिचा शिक्षणाचा, अं, याच्या पुढचा खर्च उचललेला आहे. धन्यवाद.
अँबॅसेडर सुद्धा आपण घोषित केलेला आहे.
आणि हिला फायरचा अँबॅसेडर सुद्धा घोषित केलं आहे.